श्रीराम. मित्रांनो, सध्या मकर राशीसाठी वक्री मंगळ आणि इतर ग्रहांचा संमिश्र प्रभाव कसा असू शकतो? ग्रहस्थितीचा जर आपण विचार केला मित्रांनो, तर वक्री मंगळ हा मकर राशीच्या सप्तम स्थानातून गोचर करत आहे आणि मकर राशीवरील त्याचा प्रभाव आपण पाहण्यासाठी गुरुचं गोचर, शनीचं गोचर, शुक्राचं गोचराचाही विचार करणं गरजेचं आहे. मंगळ हा कर्क राशीमध्ये नीचस्थ असतो आणि तो मकर राशीपासून सप्तम स्थानात येतो. सप्तम स्थान हे वैवाहिक जीवन, भागीदारी आणि समाजाशी संबंधित असलेलं स्थान आहे आणि मंगळाचा वक्री आणि नीचस्थ प्रभाव हा संघर्ष, अहंकार, नकारात्मकता आणि ऊर्जा वाढवत असतो. शिवाय मित्रांनो, आपल्यासाठी एक चांगली गोष्ट अशी आहे की शुक्र सध्या मकर राशीतून गोचर करत आहे आणि तो आपल्यासाठी अत्यंत लाभदायक आहे. हे शुक्र मकर राशीत असून तो उत्तराषाढ नक्षत्रात आहे. यामुळे जीवनातील सौंदर्य, आराम आणि नातेसंबंधांमध्ये सुधारणा होताना दिसून येत असते. शिवाय मित्रांनो, सध्या शनीसुद्धा कुंभ राशीमध्ये आहे, स्वराशीमध्ये आहे. मग शनी स्वराशीत असल्याने मकर राशीच्या जातकांना संयमाने परिस्थिती हाताळण्याची क्षमता मिळत असते. हा प्रभाव मित्रांनो दीर्घकालीन असतो आणि इतर निर्णय घेण्यासाठी सुद्धा अनुकूल असतो. शिवाय गुरु महाराज सुद्धा वक्री आहेत वृषभ राशीमध्ये आणि हे गुरु महाराज वृषभ राशीमध्ये असताना आपणास धनसंचय आणि गुंतवणुकीसाठी संमिश्र परिणाम देणार आहेत. त्यामुळे निर्णय घेताना तुम्ही मित्रांनो अगदीही मोठे फार निर्णय गुंतवणुकीचे घेऊ नयेत असं मला इथं सुचवू वाटतं. शिवाय मित्रांनो, आजचा जर आपण विचार केला तर महिन्यातून एकदा चंद्र मीन राशीमधून जातो आणि तिथं चंद्र राहू यांची युती होत असते आणि हा चंद्र जो आहे शनी आणि राहू यांच्या मध्ये अडकलेला असतो आणि तिथं मग थोडा अशांतता मनामध्ये जाणवत असते, आत्मविश्वासाची कमी आपणास जाणवत असते. त्यामुळे महिन्यातून एकदा ज्यावेळेस चंद्र मीन राशीतून जाईल त्यावेळेस आपण कुठलेही मोठे निर्णय घेऊ नये. तर सप्तम स्थानातील वक्री मंगळामुळे मित्रांनो थोडा जोडीदाराशी तणाव निर्माण होण्याची शक्यता असते. भावनांमध्ये थोडे असंतुलन जे आहे ते जाणवू शकते आणि नाते संबंधांमध्ये आपण अहंकार दाखवणे टाळलं पाहिजे, हेच आपल्यासाठी आवश्यक आहे. आणि मग तसं जर केलं तरच मग आपल्या घरातील परिस्थिती जी आहे ती सुधारेल आणि मग तिथं तणावमुक्त वातावरण तयार होईल. शिवाय जे आपलं कार्यक्षेत्र असेल, व्यवसाय असेल, नोकरी असेल, तिथं वक्री मंगळ आणि स्वराशीतला शनीचा प्रभाव व्यवसायामध्ये धाडसी निर्णय घेण्यापासून थोडंसं आपण सावध राहणं गरजेचं आहे. सहकाऱ्यांसोबत कारण वादविवाद होऊ शकतात, त्यामुळे संयमाने काम करा आणि संशय घेण्याची वृत्ती आपण टाळली पाहिजे त्या ठिकाणी, कारण की ग्रहस्थिती अशी आहे, मनामध्ये अनेक शंका कुशंका तयार करत असते. शिवाय गुरु वक्री असल्याने जुनी देणी परत मिळण्यास सुद्धा आपणाकडे विलंब होऊ शकतो. त्यामुळे मोठ्या गुंतवणुकीसाठी योग्य हा काळ मला जाणवत नाहीये. छोटे आर्थिक निर्णय घेतल्यास आपलाच फायदा होऊ शकतो. शिवाय जर आपण आरोग्यासंबंधित विचार केला मित्रांनो, तर सप्तम स्थानातील वक्री मंगळामुळे थोडा रक्तदाब असेल किंवा अपचन किंवा तणावामुळे होणाऱ्या ज्या समस्या असतात त्या छोट्या मोठ्या जाणवू शकतात. त्यामुळे मी बऱ्याच जातकांना हेच सांगत असतो की नियमित व्यायाम आणि तणाव यांचा आपण व्यवस्थापन केलं पाहिजे आणि ध्यान योग सुद्धा आपल्या आयुष्यामध्ये आपण तितकेच अवलंबले पाहिजे. मानसिक स्थिती कशी राहू शकते मित्रांनो? चंद्राचा शुभ स्थितीमुळे भावनिक स्थिती काहीशी सुधारते. दर मंगळवारी आपण हनुमान चालिसेचे पठण करावे, रोज केले तरी चांगलेच आहे. काय दान धर्म करताना मित्रांनो लाल वस्त्र असेल किंवा गूळ असेल किंवा तांब्याची भांडे आपण दान करू शकता. आणि मनामधील किंवा घरामधील थोडी नकारात्मक ऊर्जा कमी करण्यासाठी आपण थोडं कुटुंबियांसोबत वेळ घालवणं गरजेचं आहे आणि तिथं वाद टाळणेही तितकंच गरजेचं आहे. आपल्या आरोग्याची काळजी आपणच घेऊ शकतो आणि तणाव दूर करण्यासाठी आपणच ध्यान करू शकतो. तर मित्रांनो, मी फार थोडक्यामध्ये इथं मंगळाचं वर्णन, वक्री मंगळाचं वर्णन करण्याचा प्रयत्न केला. त्याचबरोबर इतर ग्रहांची संमिश्र परिणाम काय होऊ शकतात हे सांगण्याचा प्रयत्न केला. संस्कृत श्लोक आपणासमोर सांगतो मंगळाचा, जो नवग्रह स्तोत्रामध्ये दिलेला आहे. धरणी गर्भ संभूतम विद्युत क्रांती समप्रभम कुमारम शक्तिहस्तम च मंगळम प्रणमाम्यहम. तर मंगळ ग्रहाची कृपा प्राप्त करण्यासाठी हा श्लोक जो आहे आपण दररोज म्हणू शकता आणि हा नवग्रह स्तोत्रामध्ये आहे, तो पंचांगामध्ये सुद्धा आपणास मिळून जाईल. तर मकर राशीसाठी सध्याचा काळ जो आहे मित्रांनो, संयम आणि प्रगल्भतेने निर्णय घेण्याचा आहे. तर वक्री मंगळाचा तात्पुरता नकारात्मक प्रभाव उपायांच्या मदतीने आपणास कमी करता येऊ शकतो. मित्रांनो, वक्री मंगळाचा आणि इतर ग्रहांच्या गोचरीचा काय प्रभाव कुंभ राशीवर होऊ शकतो हे आपण जरा चर्चेला घेऊया. कुंभ राशीवर मित्रांनो वक्री मंगळाचा सकारात्मक प्रभावच होऊ शकतो. याची काही मी ज्योतिषीय कारणे जे आहेत ते आपल्यासमोर मांडेन आता. तर सध्या वर्तमानातली ग्रहस्थिती काय आहे? वक्री मंगळ सध्या कर्क राशीतून म्हणजे कुंभ राशीपासून सहाव्या स्थानातून गोचर करत आहे. सहावे स्थान हे कष्ट किंवा शत्रूंचा पराभव किंवा स्पर्धात्मकता किंवा आरोग्याचे स्थान मानले जाते. आणि वक्री मंगळाची जी ऊर्जा जी आहे, जरी ती तीव्र वाटत असली तरी योग्य दृष्टिकोन आणि योग्य प्रयत्नांनी ती तुमच्यासाठी फायद्याची नक्कीच ठरू शकते. मग मित्रांनो, याचा सकारात्मक प्रभाव जो आहे तो आपण कशा प्रकारे मांडू शकतो? मित्रांनो, याचा सकारात्मक प्रभाव काय आहे? शत्रूंवरती विजय आणि स्पर्धांमध्ये यश मिळणे. वक्री मंगळ हा सहाव्या स्थानात असताना तुम्हाला कठीण परिस्थितीमध्येही लढण्याची ताकद आणि जिद्द मिळवून देत असतो. कोणत्याही स्पर्धेमध्ये मित्रांनो आपल्याला जिद्दही लागत असते, कष्टही करावेच लागतात, पण तिथं मानसिक बळाचीही गरज असते आणि तेच इथं वक्री मंगळ आपणास देणार आहे. मित्रांनो, षष्ठम स्थान हे शत्रूचं स्थान आहे, त्याला रिपुस्थानही म्हणतात. तर शत्रूंना पराभूत करण्यासाठी ही योग्य वेळ आहे. तुमचे प्रयत्न जे आहेत ते नक्कीच तुम्हाला फळ देतील. तर यामध्ये मित्रांनो, तुम्ही जे काम करता, जो व्यवसाय करता त्याच्यामध्ये नक्कीच तुम्हाला वेगवेगळ्या संधी मिळणार आहेत. सहाव्या स्थानातील मंगळ तुमच्यामध्ये नक्कीच एक प्रकारची आंतरिक ऊर्जा तयार करेल आणि नवीन प्रगतीसाठी, वेगवेगळ्या नवीन संधी निर्माण करण्यासाठी प्रेरणा तुमच्यामध्ये उत्पन्न करेल. जर तुम्हाला मित्रांनो आपल्या क्षेत्रात मेहनत घेतली असेल तर त्याचेही फळ तुम्हाला आता मिळेल. बऱ्याच वेळा असं होतं की आपण कष्ट करतो पण त्याचं फळ मिळत नाही आणि कुंभ राशी बाबतीत हेच घडत आलेलं आहे. पण हा जो वक्री मंगळ आहे त्यांच्या षष्टम स्थानातून गोचर होणारा, तो त्यांना कार्यसिद्धी मिळवून देईल. नवीन प्रोजेक्ट जे आहेत, काही प्रलंबित कामे जे असतात ते सुद्धा पूर्ण करण्यासाठी मित्रांनो हा एक उत्तम काळ आपल्यासाठी सुरू झालेला आहे. मात्र मित्रांनो, थोडं तुम्ही आरोग्यासाठी लक्ष देणं गरजेचं आहे, कारण की वक्री मंगळ तुम्हाला शारीरिक आणि मानसिक आरोग्य सुधारण्यासाठी प्रेरित करतो, तुम्हाला त्या कर्तव्याची जाणीव करून देतो. कारण की जर शरीर तुमचं उत्तम राहील तरच तुम्ही अचिव्हमेंट्स आयुष्यामध्ये करू शकता. त्यामुळे नियमित व्यायाम, योग साधना हीच तुमची एक चांगली ताकद आहे हे तुम्ही समजून घ्या आणि मग मंगळाची जी ऊर्जा आहे त्याला तुम्हाला योग्य दिशा देता येईल. सहाव्या स्थानातील मित्रांनो मंगळ जो आहे तो तुम्हाला मानसिक तणावावरती मात करण्यासाठी मदत करेल. शरीराला उत्तम आणि तंदुरुस्त ठेवण्यासाठी तुम्हाला एक योग्य प्रकारचं मार्गदर्शन जे आहे तो तुमच्यापर्यंत आणून देईल. आणि कधी कधी आजारांचं निदानही होत नसतं, तर तेही निदान जे आहे तुमच्या डॉक्टरांकडून तुम्हाला मिळालेलं दिसून येईल. त्यामुळे इथं रोग बरे होण्याचे योग पण आहेत, ते तयार होताना आपणास दिसून येतात. शिवाय मित्रांनो काय आहे की वक्री मंगळ जो आहे याच्याबरोबर आपण शुक्राचा सुद्धा विचार करणं गरजेचं आहे.
मित्रांनो, कुंभ राशीसाठी शुक्र हा 12व्या स्थानातून गोचर करत आहे, म्हणजेच तो मकर राशीतून गोचर करत आहे. आणि 12वे स्थान हे जे आहे हे परदेशाशी संबंधित कामे करून देणारं स्थान आहे. जर परदेशामध्ये आपण शिक्षण, नोकरी किंवा व्यापाराचा विचार जर आपण करत असाल, तसं काही जर आपण प्लॅनिंग करून ठेवलं असेल तर ते सुद्धा पुढे नेण्यासाठी हा उत्तम काळ आहे. आणि बरेच जण इन लाईन असतील, काम करण्याच्या ते तयारीतच असतील, तर त्या कामाला सुद्धा त्यांचं यश मिळून जाईल. आणि बरेच जण सध्या प्रयत्नही करत असतात परदेशातून काही ऑपॉर्च्युनिटीज मिळवण्यासाठी, तर त्याच्यामध्ये सुद्धा त्यांना मित्रांनो संधी किंवा यश मिळताना दिसून येईल. फक्त एक आहे मित्रांनो, 12व्या स्थानातून शुक्राचं गोचर आहे म्हणल्यानंतर खर्च विचारपूर्वक करणे गरजेचं असते. खर्चाचा विचारपूर्वक वापर जर तुम्ही केला ना तर नक्कीच तुमचं आर्थिक नियोजन जे आहे ते व्यवस्थित होईल. कारण की शुक्र जो आहे तो मित्रांनो आल्हाददायक गोष्टींवरती पैसे खर्च करण्यासाठी आतून सारखी प्रेरणा तयार करत असतो, तर तिथं तुम्ही काळजी घ्या. मित्रांनो, शनी तर स्वराशीत आहे, त्यामुळे तुम्हाला कठीण काळातही धैर्य, संयम आणि दीर्घकालीन दृष्टिकोन ठेवण्याची क्षमता तर तो तुमच्यात तयारच करतो आहे. तर तुमच्या मेहनतीमुळे तुम्हाला दीर्घकालीनही लाभ चांगल्या प्रकारे मिळू शकतात. कौटुंबिक जीवनाचा जर मित्रांनो आपण विचार केला तर थोडं तुम्ही इतरांमध्ये संशयाचं वातावरण तयार होऊ नये, स्वतःचा अहंकार बाजूला ठेवून शांतपणे इतरांशी संवाद साधणं गरजेचं आहे. <clears throat> मी मागील व्हिडिओमध्ये पण एक सांगितलं मकर राशीबद्दल की चंद्र जेव्हा जेव्हा मीन राशीमधून गोचर करेल त्यावेळेस मात्र मन शांत ठेवणं फार गरजेचं आहे. साधारण 2 दिवसापूर्वी चंद्र कुंभ राशीतून मीन राशीमध्ये आलेला आहे, अजूनही तो सध्या मीन राशीमध्येच आहे. तर तिथं थोडं तुम्ही संवाद काळजीपूर्वक करावा, जेणेकरून समोरच्याच्या मनामध्ये काही गैरसमज तयार होऊ नये. मगच काय होईल मित्रांनो, कुटुंबामध्ये समरसता वाढेल. दर मंगळवारी आपण हनुमान मंदिरात जाऊन हनुमान चालिसाचे पठण केल्यास तुम्हाला नक्कीच मंगळाच्या ऊर्जेचा योग्य वापर करता येईल. तर मंगळाचे काही बीज मंत्र जे आहेत ते सुद्धा ग्रंथांमध्ये दिलेले आहेत. मी शक्यतो कधी मंत्र इथं सांगत नाही, तुमचं तुम्ही आपल्या आपल्या जे आध्यात्मिक गुरु असतात त्यांच्याकडून तो घेऊ शकता. मकर राशीसाठी मग कोणते दान धर्म करायचे असतील तर आपण गोमातेला गूळ व पाणी देऊ शकता आणि गरजू लोकांना लाल वस्त्र किंवा तांब्याची भांडी किंवा गोड पदार्थांचे दान जे आहे ते जास्तीत जास्त केल्यास आहे आपणास तिथं त्रास कमी होऊ शकतो. संस्कृत श्लोक आपल्याला सांगतो जो मंगळाशी निगडीत आहे.
अंगारकाय महाभागाय मंगळाय नमो नमः, भूमिपुत्राय वीराय च लोहिताय नमो नमः. मित्रांनो, हा श्लोक आपल्या प्राचीनकालीन ग्रंथांमध्ये दिलेला आहे आणि तो मंगळाचं महत्त्व सांगतो. मित्रांनो, थोडक्यात कुंभ राशीसाठी हा काळ आत्मबळ वाढवण्याचा आहे, शिवाय शत्रूंवर विजय मिळवण्याचा आहे आणि आपल्या आरोग्यावरती लक्ष केंद्रित करण्याचा सुद्धा आहे. आणि अजून एक गोष्ट तुम्हाला मित्रांनो जाता जाता एक ज्वलंत उदाहरण सांगून जातो की कुंभ राशीला जरी साडेसाती असली तरी सुद्धा ह्या मंगळाने, कर्केतल्या मंगळाने प्रचंड यश जे आहे हे कुंभ राशीला देण्याचे ठरवलेलंच आहे. आणि ह्याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे सध्याचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार या दोघांनाही साडेसातीचा त्रास चालू असून सुद्धा कर्केतल्या मंगळाने त्यांना विजय मिळवून दिलेला आहे. याचाच अर्थ शत्रूंना पराभूत ह्या मंगळाने, कर्केतल्या मंगळाने करून दिलेला आहे. त्यामुळे मी हेच सांगत असतो की साडेसाती सुरू झाली म्हणजे आभाळ कोसळत नसतं, इतर ग्रहही तितकेच त्याच क्षमतेने आपल्याला मदत करण्यासाठी उभे असतात. आता मित्रांनो, आपण ह्या वक्री मंगळाचा मीन राशीवरती काय प्रभाव पडेल, तर याचे सकारात्मक काही परिणाम होतील, त्याचबरोबर कोणती काळजी घेतली पाहिजे या ठिकाणी याचाही आपण विचार करूया. सध्याची ग्रहस्थिती अशी आहे मित्रांनो, वक्री मंगळ कर्क राशीत आहे जे मी सुरुवातीलाच सांगितलं, पण तो मीन राशीपासून पंचम स्थानामध्ये आहे आणि पंचम स्थान जे आहे ते बुद्धिमत्ता, क्रिएटिव्हिटी, संतती, शिक्षण आणि भावनिक स्थिरतेशी संबंधित असे स्थान आहे. मग मित्रांनो, वक्री मंगळाचा प्रभाव जरी तीव्र असला तरी तो योग्य दृष्टिकोन आणि प्रयत्नाने तुम्हाला नक्कीच सकारात्मक परिणाम मिळवून देऊ शकेल. मीन राशीच्या विद्यार्थ्यांमध्ये एक बुद्धिमत्तेचा उदयच होणार आहे, कारण की पंचम स्थान हे क्रिएटिव्हिटीचे असले विविध विचारांचे केंद्रस्थान आहे आणि वक्री मंगळाची ऊर्जा तुमच्या एक कल्पनाशक्तीला एक प्रकारची धार आणून देत असते. इथे एक प्रकारच्या बुद्धिमत्तेचा उदयच तुमच्यासाठी होणार आहे. सद्बुद्धी काही जणांना सुचेल. पंचम स्थान हे क्रिएटिव्हिटीचं आहे मित्रांनो, अनेक विचारांचे केंद्रस्थान असते आणि वक्री मंगळाची ऊर्जा जी आहे ती अशा व्यक्तींमध्ये कल्पनेचा आविष्कार निर्माण करत राहते. जर तुम्ही कलाक्षेत्र, लेखन क्षेत्र, संगीत क्षेत्र यांच्याशी निगडीत कार्य करत असाल तर नवनवीन संकल्पना मांडण्यासाठी तुमच्यासाठी हा योग्य काळ आहे. मित्रांनो, तुमची जी विचारसरणी आहे ती अधिक तीव्र होताना तुम्हाला दिसून येईल, ज्यामुळे निर्णय घेण्याची क्षमता सुधारत असते. ह्याचमध्ये काही विद्यार्थ्यांना परीक्षांमध्ये यशही मिळतं, केलेल्या कष्टाचं विद्यार्थ्यांना फळही मिळतं.
शिक्षण आणि परिश्रमाचे फळ मिळणं हे बऱ्यापैकी मित्रांनो आपल्या नशिबावर थोडंफार अवलंबून असतं, कारण परिश्रम हा व्यक्ती घेतच असतो. स्पर्धा परीक्षांसाठी कष्ट करण्याची प्रेरणा सुद्धा मित्रांनो या ठिकाणी विद्यार्थ्यांना मिळताना दिसेल. जर उच्च शिक्षणासाठी मीन राशीच्या व्यक्ती प्रयत्न करत असतील तर त्यांच्या मेहनतीला नक्कीच इथं फळ मिळणार आहे. जर नवनवीन कौशल्य शिकण्यासाठी आपण प्रयत्न करत असाल तर त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला यश मिळेल आणि जे कौशल्य आपण संपादन केलेले आहे त्याबद्दल आपणास कोणते तरी कामही मिळताना दिसून येईल, त्याला यशही मिळेल. संततीसाठी सुद्धा मित्रांनो हा अनुकूल काळ आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण की वक्री मंगळ हा मित्रांनो पंचम स्थानात आहे, बलवान आहे. संततीसाठी सुद्धा मित्रांनो हा अनुकूल काळ असू शकतो आणि वक्री मंगळ जो आहे तो पंचम स्थानात असल्यामुळे संततीशी संबंधित जर काही समस्या असतील त्याच्यामध्ये सुद्धा काही सुधारणा होऊ शकतात. संततीच्या शिक्षणामध्ये किंवा त्याच्याच प्रगतीसाठी केलेली काही प्रयत्न असतात त्याच्यामध्ये सुद्धा यश मिळताना दिसून येईल. कारण की हा मंगळ जो आहे मित्रांनो हा त्याचे जे काम, त्याचं दायित्व जे आहे तो पंचम स्थानात राहून पूर्ण करत असतो. त्यामुळे कितीही जटिल समस्या असली संतती बाबतीत तरी ती सुटण्याचे इथं 99% चान्सेस आहेत. भावनिक स्थिरता आणि आत्मविश्वासामध्ये मित्रांनो आपल्या प्रगती होताना दिसून येईल, कारण की चंद्र राहू युती मीन राशीमध्ये गंडांत योगात आहे. त्यामुळे नैराश्य घालवण्याचे हे काम जे आहे ही चंद्र राहू युती फक्त मीन राशीसाठी करते आहे, इतर राशींसाठी नाही. मी इथं अधोरेखित करतो फक्त मीन राशीसाठीच. त्यामुळे वक्री मंगळाचा ह्यांनाच चांगला जास्त फायदा होणार आहे. त्यामुळे मित्रांनो वक्री मंगळ जो आहे एक प्रकारची ऊर्जा आपल्या अंतःकरणात सोडत असतो, तर त्या ऊर्जेला आपण एक योग्य प्रकारचं बळ जे आहे ते इथे देऊ शकतो. पंचम स्थानातील मंगळ मित्रांनो तुम्हाला तुमच्या प्रेमसंबंधांमध्ये स्पष्टता आणून देईल. काही कम्युनिकेशन्स गॅप पण राहिलेले असतात, काही जुने मतभेद असतात, काही पूर्वदूषित ग्रह असतात, ते सुद्धा इथं मिटताना दिसून येतील. त्यामुळे मला असं वाटतं की जेव्हा जेव्हा आपण कुठेही टीम वर्क करत असता तिथं मनामध्ये कोणत्याही शंका ठेवू नये. असं केल्याने काय होतं, मंगळाची नकारात्मक ऊर्जा वाढत असते. पुढे मित्रांनो धनलाभ आणि जर गुंतवणुकीचा आपण विचार केला तर आपल्यासाठी मित्रांनो गुरु वृषभ राशीत तिसऱ्या स्थानातून गोचर करत आहे. अशा असल्यामुळे धाडसी निर्णय फायदेशीर ठरतात, पण ते सर्वांसाठी ठरत नाहीत. मीन लग्नासाठी वेगळी सूत्र असू शकतात आणि मीन राशीसाठी वेगळी सूत्र असू शकतात. जर तुम्ही आर्थिक नियोजनासाठी जर काही काम करत असाल तर गुंतवणुकीसाठी हा काळ जो आहे तो फारसा तुमच्यासाठी फेवरेबल नाही आहे. त्याच्यासाठी तुम्ही पुढे अजून एक 2 ते 2.5 महिने वाट पाहणं गरजेचं आहे. याचं कारण असं आहे मित्रांनो चंद्र राहू युती जी आहे ती आपल्याला आतून प्रेरणा देत असते की नवनवीन गुंतवणूक करू, पण ती जी प्रेरणा आहे ती एक प्रकारची, मी आजच्या भाषेत भूलभुलैया असा शब्द वापरेल, ती कुठेतरी जाऊन तुमचे पैसे अडकून ठेवत असते. पुढे जर मित्रांनो आपण विचार केला ताणतणाव आणि काही अडचणी, तर वक्री मंगळामुळे थोडा भावनिक थकवा जो आहे तो जाणवू शकतो. परंतु ध्यान किंवा तुम्ही स्वतःचं आत्मपरीक्षण केल्याने यावरती मात चांगल्या प्रकारे करू शकता. नकारात्मकतेला मित्रांनो अजिबात स्थान देऊ नका. त्याच्यापासून जेवढं लांब राहता येईल तेवढं तुम्ही लांब राहणं गरजेचं आहे, कारण की जेवढी नकारात्मकता मनामध्ये असते तेवढी मंगळाची नकारात्मक ऊर्जा तुमच्यावरती आक्रमण करत असते. त्यानंतर मित्रांनो, संततीशी निगडीत जर आपणास काही काळजी वाटत असल्यास तर त्यांच्याशी संवाद नित्य नियमाने साधत राहा आणि त्यांच्या मनामधील काही जे समज असतात ते सुद्धा बाहेर काढण्याचा प्रयत्न करा. अन्यथा काय होतं की पंचम स्थानातला मंगळ जो आहे तो नकारात्मकता सुद्धा बाहेर काढतो आणि मग त्याच्यामुळे काय होतं, तुम्हाला वाटतं की आपली संतती जी आहे ती एका वाम मार्गाकडे जात आहे, असेही मनामध्ये समज तयार होण्यास सुरुवात होत असते. त्यामुळे वेळोवेळी संततीशी तुम्ही संवाद ठेवणं गरजेचं आहे. पंचम स्थानातील मंगळामुळे मित्रांनो पचनतंत्राशी संबंधित समस्या थोड्या जाणवू शकतात. त्यामुळे आहारावर थोडं नियंत्रण ठेवा आणि नियमित व्यायाम करा. अर्थात मी इथं मेडिकल सायन्सला चॅलेंज करत नाहीये. मेडिकल सायन्सचं एक वेगळंच महत्त्व आहे, त्याप्रमाणे ते काम करतं. त्याच्यानंतर मित्रांनो मग ह्याच्यामध्ये वैदिक ज्योतिषशास्त्रामध्ये की उपाय काय आहेत, तर मंगळाचा बीज मंत्र जाप असतो तो आपण करू शकता. थोड्या वेळापूर्वी मी सांगितलं हनुमानाची उपासना किंवा मंगळवारी गूळ, लाल वस्त्र किंवा तांब्याची भांडी आपण दान करू शकता. मीन राशीसाठी मित्रांनो श्री विष्णूंची उपासना फार लाभदायक ठरत असते. तर गुरुवारी श्री विष्णूंच्या मंदिरात आपण दर्शन घेऊ शकता आणि तिथं ओम नमो भगवते वासुदेवाय ह्या मंत्राचा जाप करू शकता. हा स्वयंसिद्ध मंत्र आहे, हा कोणीही याचा मंत्र पठण करू शकतो. पण शक्यतो मी असा सल्ला देतो की तो मंत्र तुम्ही तुमच्या गुरूंकडूनच घेतला पाहिजे आणि मगच त्याचं जप किंवा अनुष्ठान केलं पाहिजे. अन्यथा मी इथं यूट्यूबवरती सांगतोय म्हणून तो तुम्ही साधनेसाठी घेणं योग्य नव्हे. त्याच्यानंतर मित्रांनो ध्यान आणि प्राणायाम हा पण तितकाच गरजेचा आहे. प्राणायामाने तुम्हाला मंगळाच्या ऊर्जेला सकारात्मक प्रवाह देता येत असतो. मंगळासाठी मी एक संस्कृत श्लोक मध्यंतरी काढून ठेवला होता. मंगळाय महाकायाय लोहितांगाय धीमहि तन्नो भूमिपुत्रः प्रचोदयात. ही मंगळाची एक प्रकारची प्रार्थना आहे किंवा मंगळाचा गायत्री मंत्र असंही त्याला काही जण म्हणत असतात. तर ही प्रार्थना मंगळ ग्रहाच्या अनुकूलतेसाठी रोज आपण सकाळी म्हणू शकता. असे प्रत्येक ग्रह प्रत्येक दैवतासाठी त्यांचे त्यांचे गायत्री मंत्र आहे. तर थोडक्यात निष्कर्ष काय आहे? निष्कर्ष असा आहे मित्रांनो की मीन राशीसाठी हा काळ स्वतःच्या क्षमतेने अधोरेखित करण्याचा आहे आणि येणाऱ्या आव्हानांकडे सकारात्मकतेने समोरे जाण्याचा आहे. वक्री मंगळाचा प्रभाव मित्रांनो तुम्हाला नक्कीच आत्मविश्वास जागवणार आहे आणि वेगवेगळ्या क्रिएटिव्हिटीज तुमच्या आयुष्यामध्ये आणून तुम्हाला नक्कीच प्रगती करून देणार आहे. योग्य प्रयत्न, सकारात्मकता आणि उपायांनी तुम्ही या काळाचा सर्वतोपरी फायदा करून घेऊ शकता. प्रसाद कुलकर्णी, पंढरपूर. श्रीराम.